अगदी बहुमूल्य वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सन्माननीय या चेंबूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आदरणीय तुकारामजी काते साहेब, माजी नगरसेवक गेले.
हा, घ्या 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 लवकर.
अगदी लाडकी बहिणीची योजना आपल्या सरकारमध्ये प्रत्येक महिलेला लाभ मिळाला. आता मात्र आपण शेवाळे साहेबांना आणि काते साहेबांना विनंती करतो की दोन लकी ड्रॉच्या आपण पैठणीचा कार्यक्रम घेतलाय, दोन कुपन आपल्या हस्ते काढायचे आहेत. काते साहेब कोणाच्या बाजूला दोन तरी कुपन क्रमांक येतोय. काते साहेबांनी जो लकी ड्रॉ उचलला गेलाय तो
हो. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी
या ठिकाणी शिवसेनेचे आमच्या माजी नगरसेविका समृद्धाई काते या ठिकाणी या ठिकाणी पुष्प सुरेश अंबाजी माने हे गोविंद शेठ साहेबांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करीत आहेत. शाल श्रीफळ द्या फटाफट वरती, पुष्पगुच्छ घ्या वरती. तसेच संजय राठोड साहेब यांनी देखील या ठिकाणी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. कैलास आरेवडे यांनी देखील व्यासपीठावर येण्याची कृपा.
गावाजवळच आहे, म्हणजेच छत्रपती शिवरायांच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजेच रायगड, आणि रायगडमध्येच असलेला तळा तालुका, तळा तालुक्यामध्ये असलेलाच बोरीचा माळगाव, आणि त्या खेडेगावातून आलेले एक सामान्य व्यक्ती.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज आज या व्यासपीठावर विराजमान झालेले आमचे जामा आमचे यांचे मालक आमचे गोविंद सेठ, आमचे महाराजजी, आमचे जसवाल साहब और सुरेश सुरेश जी किधर गए? हाँ, सुरेश जी है ना, हाँ, माने माने साहब, माने जी आणि आमचे.
आता मिक्सर मध्ये प्रत्येक संडे आला की माने साहेबांची अगदी आठवण येणार, आमच्या वनिताताईंची आठवण येणार, नाव अगदी अटकेपार नेतील आणि आपला अभिमान त्या अगदी क्रिकेटमध्ये नावा रूपाला येतील. कारण म्हटलं जातं ना, क्रिकेटमध्ये जर क्रिकेटर बनण्यापेक्षा गेम चेंजर बना, ते तुकाराम काते साहेबांनी अगदी राजकीय भागात केलं. आभार मानतो मानतो बहुमूल्य वेळ काढून आपण देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात.
सर एक एक शुभकामना.
अगदी उमेद ग्रुपच्या प्रचंड गाण्याचा मधुर आवाज, पहाडी आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय.
या ठिकाणी देखील या ठिकाणी सुरेश अंबाजी माने साहेब.
आज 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 छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आज शिंदे कॅम्पमध्ये सुरेश माने हा ह्या सर्व शिवसेनेच्या शिंदे गटाच्या सर्व सदस्यांनी आज शिवजयंती साजरी केलेली आहे. मोठ्या उत्साहाने आज इथे शिवजयंती साजरी केली, त्याबद्दल मी सुरेश मानेंना खूप खूप धन्यवाद देतो. आणि
विनंती करतो आपण त्यांचा यशोचित सन्मान करावं. आमच्या सौ वनिता कोकरे मॅडम यांना देखील विनंती करतो साहेबांचा आपण देखील यशोचित सन्मान करावा. महिला पदाधिकारी देखील सगळ्या उपस्थित आहेत.
संक्रांतीच्या सणाला असतो तिरगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिरगुळाचा मान, श्रीकांतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा घेऊन मान.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी देखील उपस्थित राहिलात, त्यांचं देखील मी मनपूर्वक आभार मानतो.
आज मी महाराष्ट्राच्या जनतेला, या चेंबूरच्या जनतेला शिवजयंतीनिमित्त सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो.
लाख मोलाचं सहकार्य केला.
आम्हा सर्वांना, आम्हा म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांना किंवा आपल्या सगळ्या मराठी बांधवांना व सगळ्या इतर पक्षाच्या या इतर समाजाच्या लोकांना, सगळ्या लोकांना, महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना हा आनंदाचा दिवस आणि दिवाळीचा सण म्हणजे असतो तो छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, जन्मदिवस आणि आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस हा एक दिवाळी म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे हा आनंदाचा दिवस असतो. आज मी जास्त काय बोलणार नाही. आजचा हा जो शिवजयंतीचा कार्यक्रम आमच्या इथे चांगला आमच्या लाडक्या बहीण यो महिलांना योजना योजना ज्या राबवल्यात त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी खूप खुश आहेत. आणि आजच्या या शिवजयंतीनिमित्त आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी चेंबूरच्या आज इथे येऊन हजेरी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो व आभार मानतो. कारण की हा शिवजयंतीला मोठा उत्साह सारखा हे करण्यासाठी त्या सगळे एक एक एकत्र झाला, त्यामुळे मी त्यांना त्यांचं खूप अभिनंदन करतो. आणि शिवजयंतीनिमित्त सगळ्यांना, त्या आलेल्या महिला भगिनी बांधवांना सगळ्यांचं मी शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व स्वागत करतो.